नमस्कार. करवीर तालुका पंचायत समिती कर्मचारी सहकारी पतसंस्थेतल्या गैरव्यवहाराच्या संदर्भात आज आपल्या समोर आहेत प्राधिकृत अधिकारी मंडळाचे अध्यक्ष प्रेमदास रोहिदास सॉरी प्रेम रोहिदास राठोड हे आहेत. थोडक्यात हे प्रशासक आहेत असं म्हटलं तरी हरकत नाही. तर जानेवारी दो दोन हजार पंचवीस पासून आज तागायत या प्राधिकृत मंडळाचा त्यांनी चार्ज घेतलेला आहे. आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, प्रत्येक ठराव म्हणजे जे ठेवीदार आहेत या ठेवीदारांना आपले पैसे कधी मिळणार याची सातत्यानं हे लागलेले असते. तर ह्या या संदर्भात आपण त्यांना विचारणार आहोत. साहेब, आतापर्यंतची केलेली प्रगती आणि या ठेवीदारांचे जे पैसे आता अडकलेले आहेत हे पैसे कधी मिळणार आणि त्या संदर्भात आतापर्यंत आलेला टप्पा, एवढी माहिती आपल्याकडून सांगावी अशी आम्ही विनंती करतो.
बरोबर. तर ॲक्च्युली आम्ही चार्ज घेतल्यापासून फेरलेखा परीक्षण करण्यासाठी कालावधी जो गेलेला आहे तो आता मागच्या महिन्यात आम्हाला फेरलेखा परीक्षण अहवाल प्राप्त झालेला आहे.
बरोबर.
त्या फेरलेखा परीक्षण अहवालामध्ये साधारण चोवीस कोटी एकोणसत्तर लाखाचा अपहार ते निदर्शनास आलेला आहे.
बरोबर.
आणि या अपहाराची जी काही रक्कम आहे त्याच्या रिकव्हरीकरता माननीय जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था कोल्हापूर यांनी कलम अठ्ठ्याऐंशी अन्वयेची कारवाई सुरू केलेली आहे.
बरोबर.
आणि अठ्ठ्याऐंशीचे जे अधिकारी आहेत त्यांनी आपल्याला नोटीस दिलेली आहे. आपण
सर जर असं थांबू, कलम अठ्ठ्याऐंशीची नोटीस म्हणजे जबाबदारी निश्चितीची नोटीस, म्हणजे असं की ज्या लोकांच्यावर ज्यांनी या संचालक मंडळांनी जो गैरव्यवहार केलेला आहे, ज्यांच्या नावावर किती किती रक्कम, म्हणजे अनिल पैलवान साहेब हे विशेष ऑडिटर होते, तर यांनी ज्या ज्या संचालकांच्या वरती जितक्या रकमेची जबाबदारी निश्चित करण्यासाठी प्रस्ताव पाठवला आहे तेवढ्या रकमेचा त्यांच्यावरती म्हणजे प्रस्ताव आणि तेवढ्या रकमेचे त्यांच्याकडून येणं ही जबाबदारी निश्चितीचं काम चालू आहे असं साहेबांना सुचवायचं आहे. सर.
अगदी अगदी.
हा,
त्यामध्ये टप्पा असतात काय बहात्तर एकची नोटीस आता आम्हाला आलेली आहे.
बरोबर.
बहात्तर एकच्या नोटीसमध्ये आपण ज्या अपहारातील जी काही रक्कम आहे त्याचे सगळे दस्तावेज संस्थेमधले ते आपण चौकशी अधिकाऱ्याकडे सादर केलेले आहेत. त्याचा अभ्यास केल्यानंतर त्यांच्याकडून आपल्याला बहात्तर दोनची नोटीस येणार, ज्याच्यामध्ये जे काही तत्कालीन संचालक जे होते, संचालक आणि जे काही कर्मचारी आहेत त्यांना ते नोटीस जाणार आणि मग त्यांचं म्हणणं घेऊन पुढं बहात्तर तीन, बहात्तर चार, बहात्तर पाच असं बहात्तर सात पर्यंत ते सगळं कारवाई चालते.
बरोबर
आणि त्यानंतर एक फायनल जबाबदारी फिक्स केल्यानंतरचा अहवाल ते माननीय जिल्हा उपनिबंधकाकडे सादर सादर करतील. आणि त्यानंतर अठ्ठ्याण्णव बचं एक सर्टिफिकेट आपण माननीय जिल्हा उपनिबंधक साहेबाकडून घेणार आहे आणि त्यानंतर ॲक्च्युअल जे जबाबदार आहे या अपहाराला त्यांच्याकडून आपण रिकव्हरीची प्रोसेस सुरू करणार.
आभार. सर, ही रिकव्हरीची प्रोसिजर नेमकी काय असते, काय सांगू शकाल?
ते तेच आता मी तेच सांगितलं की
नाही, मला असं म्हणायचं आहे की ज्या संचालकांच्यावर जबाबदारी, ज्यांनी गैरव्यवहार केलाय त्यांच्यावर जबाबदारी निश्चित झाली, हे पैसे त्या संचालकाकडून कशा पद्धतीने वसूल करणार आहात?
बरोबर, अठ्ठ्याण्णव बचं सर्टिफिकेट आपण घेणार आणि अठ्ठ्याण्णव बचं सर्टिफिकेट म्हणजेच कोर्टाची डिक्री सारखा प्रकार आहे तो, आणि त्याची जी अंमलबजावणी आहे ती आपल्या वसुली अधिकाऱ्यामार्फत महाराष्ट्र लँड रेव्हेन्यू ॲक्ट जो आहे त्याप्रमाणे आपल्याला ते करण्याचे अधिकार आहेत आणि ते आपण करणार.
डी डी आर कडून. बरोबर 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 एम एल आर सी म्हणजे सेल करून तुम्ही त्यांच्या मालमत्ता मत्ता सेल करून मग ते वसूल करणार.
अगदी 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 अगदी. आणि मग ते त्यामध्ये ते स्वतः असतील किंवा त्यांचे वारस, म्हणजे मयत जर असले तर त्यांचे वारस जरी असेल तर त्याच्यातनं कोण सुटणार नाही.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे साहेबांनी असं स्पष्ट केलेलं आहे की त्यांच्या नावावरती एकदा जबाबदारी निश्चित झाली, अठ्ठ्याण्णव ब ची कार्यवाही डी डी आर साहेबांनी पूर्ण केली की साहेब सक्षम आहेत. आणि या अठ्ठ्याऐंशीच्या कलमासाठी सर कोण कोणते अधिकारी प्राधिकृत केलेले आहेत शासनाने?
आपल्या शहरच्या उपनिबंधक मॅडम आहेत, डॉक्टर प्रिया दळणार मॅडम म्हणून, ते आपली चौकशी करतात.
हां, बरोबर बरोबर. हा अठ्ठ्याऐंशी आणि एक्क्याण्णव ब चा हा निर्णय झाला की या ज्या लोकांनी गैरव्यवहार केलेला आहे त्या लोकांच्या मत्ता किंवा कार्य मालमत्ता या सेल आउट करून त्यांनी केलेला जो गैरव्यवहार आहे तेवढी रक्कम ही वसूल करून या सगळ्या ठेवीदारांचे पैसे परत करण्याची जबाबदारी किंवा हे या प्रशासक मंडळावरती आहे आणि ते सत्वर करतील अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं. मित्रांनो, करवीर तालुका पंचायत समिती कर्मचारी सहकारी पतसंस्थेतील गैरव्यवहाराच्या संदर्भात आपली ह्या <clears throat> मागोवा घेण्याचं काम चालू आहे. या पतसंस्थेतील गैरव्यवहार निपटून काढण्यासाठी आणि ठेवीदारांचे पैसे परत मिळवून देण्यासाठी जी कोर कमिटी स्थापन झाली आहे त्या कोर कमिटीने केलेल्या कामाचा आपण आढावा पाहिला. यापैकीच एक सगळ्यात महत्त्वाचे जे प्रमुख या पैसे मिळवून देण्यासाठी जे काम करतायत ते आहेत सुबराव पवार. खरं तर या पतसंस्थेतील पैसे मिळवण्यासाठी तीन स्तरीय त्यांनी रचना केलेली आहे. एक पोलीस डिपार्टमेंट आहे, दुसरं न्यायालय आहे आणि तिसरं प्रशासकीय आहे. म्हणजे M P I D police department बघतंय, अठ्ठ्याऐंशी कलमाखाली जे करतायत ते सहकारी किंवा प्रशासक करताय आणि या व्यतिरिक्त म्हणजे कोर्ट या माध्यमातून सुद्धा त्यांनी, म्हणजे हे लक्षात घ्या, मी आपल्याला तुम्हाला सांगितलं की या पतसंस्थेतील ठेवीदारांचे पैसे परत मिळाले की कशा पद्धतीनं प्रयत्न करावे याचं एक आदर्श उदाहरण तुम्हाला सगळ्यांना मिळायला हरकत नाही असं मला वाटतं. मित्रांनो, तर या संदर्भात सुब्राव पवार जे या ठेवीदार संघटनेचे जे काही प्रमुख आहेत यांनी केलेल्या कामाचा थोडक्यात आढावा आपण त्यांच्याच तोंडून ऐकणार आहोत. साहेब
नमस्कार, मी सुब्राव पवार, ठेवीदार प्रतिनिधी आणि फिर्यादी म्हणून कामकाज पाहतो. तर या पतसंस्थेचा घोटाळा उघडकीस आल्यानंतर आम्ही आत्ता जी स्टेज आहे त्या संदर्भात मी आपल्याला सांगू इच्छितो. पहिली स्टेज म्हणजे M P I D act ह्या केसमध्ये लागू केलेला असल्यामुळं आर्थिक गुन्हा अन्वेषण शाखेकडून यामध्ये जिल्हा परिषदेचे कर्मचारीच या संस्थेचे संचालक असल्यामुळं आणि ते लोकसेवक असल्यामुळं त्यांच्या मतादायित्वाची माहिती ही जिल्हा पोलीस प्रमुखांच्याकडून मागणी केली होती. जवळजवळ बावीस लोकांची माहिती जिल्हा पोलीस प्रमुखांनाही सादर झालेली आहे. त्या माहितीची सद्यस्थितीत छाननी सुरू आहे आणि त्याचं मूल्यांकन करून तो प्रस्ताव जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत शासनाला पाठवला जातो. शासनाकडून मंजुरी घेऊन एक क्लास वन दर्जाचा जिल्हाधिकारी दर्जाचा अधिकारी नियुक्त करून त्या प्रॉपर्ट्या जप्त करणे आणि सभासदांचे ह्या ठेवीदारांचे पैसे देणे अशी ही प्रक्रिया आहे. ही प्रक्रिया आम्ही आता सातत्यानं पाठपुरावा किंवा फास्ट घेण्यासाठी त्या यंत्रणेला जे लागेल ती मदत करण्याचं आम्ही त्यांना सहकार्य करण्यासाठी विनंती केलेली आहे आणि त्यांनी सुद्धा आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. या संदर्भात मला सर्व ठेवीदारांना आणि सभासदांना विनंती करावी अशी वाटते की आजच्या घडीला मतादायित्वामध्ये जी माहिती जिल्हा पोलीस प्रमुखांच्याकडे दाखल झालेली आहे जिल्हा परिषदेकडून, तर ह्या आरोपींनी माहिती वैयक्तिक देत असताना सुद्धा काही लपवली असण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे खरी माहिती या विवरणपत्रामध्ये दिलेली असू शकत नाही. त्यामुळं ठेवीदारांनी, आमच्या आता ठेवीदार जिल्हाभर विखुरलेले आहेत किंवा करवीरमध्ये तर संपूर्ण ह्याच्यामध्ये विखुरलेले आहेत, ज्या ज्या ठिकाणी आरोपी राहतात किंवा आरोपींची जी गावे आहेत त्यामध्ये सुद्धा आमचे ठेवीदार राहतात. तर ठेवीदारांनी त्यांची जी प्रॉपर्टीची माहिती आहे, म्हणजे घरदार असेल किंवा त्यांच्या मोटरगाड्या असतील किंवा अन्य काही माहिती असेल, तर या संदर्भातली माहिती आमच्या कोअर कमिटीला त्या पतसंस्थेत आणून द्यावी अशी एक माझी त्यांना विनंती आहे, जेणेकरून जास्तीत जास्त पारदर्शकपणे त्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करून रक्कम आपली वसूल करण्यासाठी सहकार्य होईल. आता दुसरा मुद्दा आहे आमचा सहकार खात्यामार्फत कलम अठ्ठ्याऐंशीची कारवाई. तर यामध्ये सुद्धा संस्थेच्या वतीनं किंवा संपूर्ण रेकॉर्ड चौकशीसाठी देण्यात आलेला आहे. या संदर्भात <clears throat> जी काय कायद्यातील सहकार कायद्यातील तरतुदी आहेत, उपविधीमध्ये तरतुदी आहेत, त्याप्रमाणे जी कारवाई होऊन संबंधित जे आरोपी आहेत त्या आरोपींची रक्कम निश्चित होईल आणि ती सुद्धा मग रक्कम जप्त करणे, वसूल करण्याची कारवाई हा दुसरा भाग आहे. त्याच्यानंतर तिसरा भाग आम्ही असा घेतलेला आहे, जवळजवळ चारशे अठ्ठेचाळीस ठेवीदारांपैकी छप्पन ठेवीदार हे ग्राहक न्यायालयामध्ये गेलेले आहेत आणि ग्राहक न्यायालयाचे सुद्धा आम्ही आता अंतिम टप्प्यावर आहोत. तिथंही ग्राहकांच्यावर झालेल्या अन्यायासाठीच ते न्यायालय स्थापन केलेलं असल्यामुळं आम्हाला लवकरात लवकर त्याच्याकडून म्हणजे निकाल आशावादी आहोत आम्ही, ते निकाल मिळतील असं असं या तीन स्तरावरती आम्ही याच्यामध्ये कामकाज करत आहोत. सद्यस्थितीत आता जो फेर लेखापरीक्षण अहवाल सादर झालेला आहे त्याचं जर अवलोकन केलं तर ह्याच्यामध्ये ज्या ह्या संस्थेमध्ये कीड लागलेली आहे किंवा जो अपहार करण्याला जी सुरुवात झालेली आहे ते दोन हजार तेरा पासून सुरुवात झालेली आहे आणि दोन हजार तेरा पासून आज दोन हजार पंचवीस म्हणजे जवळजवळ दहा ते बारा वर्ष या संस्थेमध्ये हा असा गैरकारभार करण्याचं कामकाज ह्या आमच्याच सेवक बंधूंनी किंवा सहकारी बंधूंनी बनावट खाती, कर्ज बनावट खाती तयार करणे, ठेवतारण बनावट करणे आणि पैसे उचलणे अशा पद्धतीनं अपहार केलेला आहे. त्यामुळं पोलीस खातं आता या केसमध्ये जे ऑडिट लेखापरीक्षण अहवाल आहे त्या अनुषंगानं सुद्धा तपास कार्य जोरानं करण्याची शक्यता आहे.
म्हणजेच एक ठेवीदार संघटनेचे प्रमुख या नात्यानं त्यांनी केलेलं आणि या संपूर्ण यंत्रणेचं कोऑर्डिनेशन ते करतायत, समन्वय ते करतायत आणि ज्या त्रिस्तरीय यंत्रणा त्यांनी राबवलेल्या आहेत ती खरोखर लाजवाब अशी आहे. एक पोलीस डिपार्टमेंटकडे एम पी आय डी आहे, प्रशासनाकडे अठ्ठ्याऐंशी खाली करमचा म्हणजे कलमाखाली म्हणजे सहकार कायद्याच्या कलम अठ्ठ्याऐंशी खाली चौकशी चालू आहे आणि ते आता अंतिम टप्प्यात आलेले आहे. एम पी आय डी म्हणजे लोकांना, ठेवीदारांना जो कायदा लागू पडतो तो कायदा लागू केलेला नव्हता, ठेवीदार संघटनेचा कायदा तो लागू केलेला आहे. त्यामुळं त्रिस्तरावरती एकाच वेळेला या पद्धतीनं त्यांनी या सभासदांचे पैसे मिळवून देण्यासाठी ठाण मांडलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. धन्यवाद तुम्ही ही माहिती दिल्याबद्दल. नमस्कार.